ऐंशी-नव्वदीतला असा एकही तरुण नसेल ज्याने कार्टून नेटवर्कवरचं भन्नाट कार्टून अनुभवलं नसेल. आपल्या सर्वांचंच बालपण खास राहिलंय ते फक्त कार्टून नेटवर्कमुळेच. आजही आपण मित्रमंडळी एकत्र भेटलो आणि कार्टून नेटवर्कचा विषय निघाला की तासन तास आपल्या गप्पा रंगतात. पॉपायचं पालक खाणं असो, डेक्स्टरची लॅब असो, पॉवर पफ गर्ल्सची ताकद असो, tom and जेरीची मनोरंजक भांडणं असो व courage the cowardly dog मधल्या गुलाबी कुत्र्याच्या भेकड कथा, कार्टून नेटवर्कवर येणारा प्रत्येक कार्यक्रम वेगवेगळ्या वयोगटातील प्रेक्षकांना आकर्षित करत राहिलाय. कार्टूनच्या माध्यमातून विविध प्रकारचे संदेश आणि माहिती पोहोचवण्याचं काम कार्टून नेटवर्कने केलंय. 90च्या दशकापासून ते आत्तापर्यंत अनेक पिढ्यांवर माहितीपूर्ण मनोरंजन बघण्याचे संस्कार कार्टून नेटवर्कने केले तसं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. पण हेच कार्टून नेटवर्क आता बंद होणार आहे अशी बातमी आहे. त्याचं कारण म्हणजे सोशल मीडियावर ट्रेंड होणारं RIP cartoon network. इतके वर्ष आपलं मनोरंजन करणारं कार्टून नेटवर्क खरंच बंद होणार का? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. कार्टून नेटवर्कची सुरुवात 1 ऑक्टोबर 1992ला टेड टर्नर यांनी केली. कार्टूनसाठी आणि लहान मुलांसाठी एक स्वतंत्र चॅनल असावं म्हणून ते सुरू केलं गेलं आणि बघता बघता अमेरिकेत या चॅनलने अक्षरशः धुमाकूळ घातला. भारतात 1 मे 1995ला कार्टून नेटवर्क केबल टीव्हीच्या माध्यमातून प्रसारित झालं आणि लगेच लोकप्रिय देखील बनलं. कार्टून नेटवर्कने भारतात अनेक लोकप्रिय कार्यक्रम आणले. The Flintstones, Superman, Scooby-Doo आणि tom and jerry हे त्यातले काही प्रमुख कार्यक्रम होते. या कार्यक्रमांनी लहान मुलांच्या मनावर गोड आठवणींचा ठसा उमटवला. डिजिटल युगात कार्टून नेटवर्कने आपली उपस्थिती ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर देखील वाढवली. यूट्यूब आणि त्यांच्या अधिकृत वेबसाईट्सवर त्यांच्या कार्यक्रमांचे व्हिडिओ उपलब्ध झाले. आजही कार्टून नेटवर्क भारतात मुलांच्या मनोरंजनाचं एक महत्त्वपूर्ण साधन आहे. बेंटेन, क्रिश आणि अमेझिंग वर्ल्ड ऑफ गंबाल हे कार्यक्रम लहानग्या प्रेक्षकांच्या आवडीचे आहेत. पण आता अचानक सोशल मीडियावर RIP cartoon network हे ट्रेंड व्हायला लागलंय. ॲनिमेशन वर्कर्स इग्निटेड या अकाउंटवरून एक पोस्ट एक्स या माध्यमावर टाकण्यात आली, ज्यामध्ये लिहिलं होतं की कार्टून नेटवर्क बंद होत आहे. ॲनिमेशनसाठी काय धोक्यात आहे याबद्दलचा संदेश पसरवूया. #RIP cartoon network लिहून तुमचा आवडता कार्टून नेटवर्क शो ट्विट करा. या पोस्टसोबत अजून एक व्हिडिओ देखील त्याला अटॅच होता. त्यातून हे म्हटलं जात होतं की कार्टून नेटवर्क बंद होतंय. स्टुडिओचे सुरू असलेले अनेक प्रोजेक्ट्स बंद केले गेलेत म्हणून कंपनीने काही जणांना काढून टाकलं. ॲनिमेशन इंडस्ट्रीमध्ये वाढत जाणारी स्पर्धा आणि ही इंडस्ट्री किती आव्हानांना सामोरं जाते हे दर्शवण्यासाठीचं हे ट्विट होतं. पण कार्टून नेटवर्क पाहणारे किंवा एकेकाळी हे चॅनल पाहत असणारे फॅन्स भावूक झाले आणि आपल्या आवडत्या शोबद्दल ट्विट करून कार्टून नेटवर्क बंद होणार ही बातमी त्यांनी पसरवली, जी मुळातच चूक होती. कार्टून नेटवर्क या चॅनलने यावर स्पष्टीकरण दिलंय की कार्टून नेटवर्क किंवा स्टुडिओ बंद होत असल्याच्या बातमीत कोणतंही तथ्य नाही.
आम्ही जगभरातील आमच्या प्रेक्षकांचं असंच मनोरंजन करत राहू. त्यामुळे Cartoon Network तर बंद होत नाहीये, पण या बातमीचा फायदा असा झाला की अनेकांच्या लहानपणीच्या आवडत्या cartoons च्या आठवणी जाग्या झाल्या. कार्टून नेटवर्कने प्रेक्षकांच्या मनात एक अमूल्य स्थान निर्माण केलंय. आजही हे दोन पिढ्यांसाठी आवडतं चॅनल आहे आणि आयुष्यभर ते राहणार आहे. अशाच रंजक घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.